ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
त्याला वय विचारलं तर वय म्हणतो 31 आणि याच्यावर वय त्याचं 91चा बॉर्न आहे.
अरे नहीं सर, मैं बात करवा देता हूँ.
91चा बॉर्न असलेला माणूस 31 वय सांगतो आणि याच्याकडे बघून बघा, हा 31 वर्षाचा वाटतो का?
खाली बस रे, खाली बस.
हा 31 वर्षाचा दिसतोय का?
नहीं नहीं, 91 है, 33 प्लस हो गया.
हा?
मैं समझ रहा हूँ, ऐसा बिल्कुल नहीं है, मैं बात करवा दे रहा हूँ सर.
अरे तू कुठल्या पद्धतीचा ऑफिसर आहे? तुला तुझा वय समजत नाही अजून? हा, आयडी कुठे
एक्चुअली मैं देखिए जैसे
एक मान्य करतो, तू इन्स्पेक्टर आहेस.
तुझा? मग मग
का केलं? का करतोय? का करतोय मग हे? हे का करतोय मग? अलाउड नाही ना? तू इन्स्पेक्टर आहेस ना?
बच्चों को हेल्प मिलता है सर.
कोणी मागितलं तुझ्याकडे?
कुठली पैसे घेऊन? पैसे घेऊन का?
तुझ्याकडे हेल्प मागायला आला कोण?
थांब एक मिनिट.
देखिए मैं एक जितने बच्चे हैं सर, जितने बच्चे हैं
या 15,000 वाले कोर्स वाले कुठे आहेत आणि 30,000 वाले किती आहेत?
ए खाली बस रे, खाली बस.
मैं
15,000 रुपये एकाच कोर्सचे घेतले तू? कोणत्या कोर्सचे?
मान लीजिए जैसे SSC, GST.
Banking. Banking वाले 15,000 भरलेले पुढे या.
घेतले माझ्याकडनं 30 30, हिच्याकडनं 15.
हे कोर्स वेगवेगळे आहेत का?
हे काय?
नहीं नहीं, देखिए ऐसा है ना, ड्यूरेशन हम लोग
Kalyan मध्ये GST इन्स्पेक्टर असल्याचे सांगत स्पर्धा परीक्षांचे क्लास चालवणाऱ्या बोगस GST इन्स्पेक्टरला चोप देत त्याचा भांडाफोड महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने केला आहे. विद्यार्थ्यांची अवाजवी फी घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी या ठगाला ताब्यात घेतले आहे. Kalyan रेल्वे स्टेशन समोर सिद्धार्थ लॉजिक नावाने UPSC, MPSC, बकेग रेल्वे आणि इतर स्पर्धा परीक्षांचे क्लास सिद्धार्थ सिंग चंडेल याने सुरू केले. आतापर्यंत आपण 700 विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीत लावले असल्याचे सांगत विद्यार्थ्यांचे प्रवेश करून घेतले. मात्र या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे न शिकवता विद्यार्थ्यांकडून वारेमाप फी आकारून योग्य शिकवणी न देता विद्यार्थ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार सिद्धार्थ चांडेल हा करत होता. याची तक्रार या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष विनोद केणे यांच्याकडे केली असता मनविसेचे जिल्हाध्यक्ष परेश चौधरी, शहर अध्यक्ष विनोद केणे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या क्लासमध्ये जाऊन त्याच्याकडे त्याच्या GST इन्स्पेक्टर पदाबाबत विचारणा केली असता त्याची बोबडी वळाली.
विचारलं तर वय म्हणतो 31 आणि याच्यावर वय त्याचं 91चा बॉर्न आहे. 91चा बॉर्न असलेला माणूस 31 वय सांगतो आणि याच्याकडे बघून बघा, हा 31 वर्षाचा वाटतो का? हा 31 वर्षाचा दिसतोय का?
सरकारी अधिकारी असताना आपण क्लास कसे घेऊ शकता असा सवाल मनसेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
नहीं नहीं, 91 है, 33 प्लस हो गया. मैं समझ रहा हूँ, ऐसा बिल्कुल नहीं है, मैं बात करवा दे रहा हूँ सर.
या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर न दिल्याने यावेळी संतप्त
कुठल्या पद्धतीचा ऑफिसर आहे? तुला तुझा वय समजत नाही अजून?
एक्चुअली मैं देखिए जैसे
झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सिद्धार्थ सिंग चांडेल याला मनसे
एक मान्य करतो, तू इन्स्पेक्टर आहेस.
मग
स्टाईल चोप देत धडा शिकवला.
का केलं? का करतोय? का करतोय मग हे?
तसेच विद्यार्थ्यांची घेतलेली फी परत करण्याची मागणी केली.
हे का करतोय मग? अलाउड नाही ना? तू इन्स्पेक्टर आहेस ना?
सिद्धार्थ सिंग चंडेल याने विद्यार्थ्यांकडून सर्व विषयांची वेगवेगळ्या प्रकारे फी घेत असल्याचे समोर आले.
कुठली पैसे घेऊन? पैसे घेऊन का?
कोणाकडून 15,000, कोणाकडून 20,000 तर कोणाकडून 50,000 अशी वेगवेगळी फी जशी मिळेल तशी वसूल केली.
नहीं दे रहा हूँ मैं।
एवढी फी घेऊन देखील शिक्षण मात्र शून्य. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळोवेळी शिक्षक बदलत होता.
फैकल्टी कहीं गया होगा। मैं सर आप अपना नंबर दे दो मैं।
हे शिक्षक केवळ स्पर्धा परीक्षांची प्राथमिक माहिती या विद्यार्थ्यांना देत होते.
तो
वारंवार बदली होणारे शिक्षक यामुळे योग्य शिक्षण मिळत नसल्याने याची तक्रार विद्यार्थ्यांनी सिद्धार्थ याच्याकडे केली असता, मी जे शिक्षक देईल तेच तुम्हाला शिकवतील असे उडवाउडवीची उत्तरे देत होता. तसेच काही विद्यार्थ्यांनी भरलेली फी परत मागितली असता विद्यार्थ्यांना धमकावत तुम्हाला काय करायचे आहे ते करा, फी परत मिळणार नाही अशी दमदाटी केली. हा घडलेला प्रकार विद्यार्थ्यांनी मनविसेचे शहराध्यक्ष विनोद केणे यांना सांगितला असता केणे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह सिद्धार्थ लॉजिक या क्लासमध्ये जात याबाबत सिद्धार्थ सिंग चंडेल याला जाब विचारला. मनसेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे न देऊ शकल्याने संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी सिद्धार्थ याला चांगलाच चोप देत पोलिसांच्या हवाली केले. दरम्यान विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील संतप्त होऊन आमचे पैसेही गेले आणि विद्यार्थ्यांचं वर्षही वाया गेलं, आता आमचं काय असा सवाल उपस्थित केला असून विद्यार्थ्यांनी अशा फसव्या क्लासपासून सावध राहण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
ऑफिसर आहेस ना, इन्स्पेक्टर आहेस, GST number कुठे कुठे?
जी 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 जी। GST number है मेरे पास।
दाखव जरा,
नहीं नहीं नहीं,
खोटं बोलतो, खोटं बोलतो,
दाखव. हा,
ये लीजिए सर, है GST number है।
हा खोटं बोलतो. हे काय आहे? दाखव GST number दाखव.
हाँ मैं लिख रहा हूँ।
इन्स्पेक्टर आहेस ना,
आप बिल्कुल बैठिए बैठिए प्लीज।
इन्स्पेक्टर आहेस ना, GST नंबर दाखव.
हाँ बैठिए। हाँ
या ताईला काय बोललास तू?
मैंने बोला कि बेटा बेटा 50 नहीं 50% हम आपको ऑफ कर देंगे।
काय करायचंय करून घे. बेटा बोललास, बेटा बोललास का?
हाँ बोला बोला हूँ मैं, बोला
काय बोला ते सांग.
काय बेटा बोललास?
बोला हूँ। हाँ बोला।
काय बोललास ताई? बोल.
नहीं ऐसा नहीं है बेटा, मैंने आपको व्हाट्सएप व्हाट्सएप दिखा
ही तुझी भाषा आहे का रे?
नॉन टीचिंगला
ही
देता हूँ।
बोलव.
भाषा आहे का?
नहीं व्हाट्सएप में दिखा देता हूँ ना।
ही भाषा आहे का तुझी?
नहीं बिल्कुल
व्हॉट्सअपची रेकॉर्डिंग काय पाठवली होती
मग
नहीं।
तुझी?
हे ते व्हॉट्सअपचं रेकॉर्डिंग आणलं त्याच्या.
कोणाला पाठवले रेकॉर्डिंग?
देखिए आप बैठिए, जो जो इश्यूज है मैं आपसे डिस्कस कर लेता हूँ।
इश्यू.
तू बस, तू बस खाली, खाली बस.
हाँ मैं लिख देता हूँ।
तू इन्स्पेक्टर आहेस का नक्की खरं सांग अजून पण.
हाँ GST number मैं लिख देता
तुला अजून पण वेळ देतोय, सांग इन्स्पेक्टर आहेस का?
हूँ।
खरं खरं बोल,
मैं देखिए, हाँ
इन्स्पेक्टर
खरं खरं बोल,
इंस्पेक्टर हूँ मैं, ठीक है ना। मेरी मदर के नाम से क्लासेस चलती हैं, ठीक है ना।
खरं खरं बोल, परत सांगतो तुला. हा,
तो उनके नाम से एसोसिएट है अभी, जैसे हमारा टर्नओवर 20 लाख से ज्यादा नहीं है तो इसलिए हमारे पास अभी GST number उसका अवेलेबल नहीं रहता है। बात समझ, टर्नओवर 20 लाख से ज्यादा जब होता है ना तभी GST number मिलता है हमें, बराबर ना।
काय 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 परत बोल. हा हा, तर तुला कॅश मध्ये ट्रान्झॅक्शन करायला अलाउड केलंय का?
नहीं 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 नहीं, ऑनलाइन करता हूँ सब, ऑनलाइन UPI है ये।
ऑनलाईन आहे. हे ताई कॅश कोणी भरलेत?
कॅशवाले कोण कोण होते?
कॅश भरलेत ना? या इथे या.
काय रे?
ते काय या इथे या ताई.
नहीं नहीं, अरे बाबा उसको।
मॅडम.
मला सांगितलेलं की हा मी मतलब आपका मैं करवा के दे दूंगा सिलेक्शन. माझी मम्मी पण आली होती, माझ्या मम्मी समोर पण बोलला की हा और लेक्चर होने के बाद ना मैं आपको अलग से सिखाऊंगा. सर तो काहीच मला शिकवलं नाही आणि 5 महिने झालेत मला. आणि मला का म्हणजे खूप घुमवत होते मला की हा आपको करवा दूंगा, सब हो जाएगा आपका, पण काहीच नाही केलं.
काहीच नाही शिकवलंय मला.
कशा पद्धतीने काय शिक्षण?
माझं SSC GDचं होतं. मी त्याला बोलली होती की फक्त मला GDसाठी मी NCC केली आहे म्हणून मला ते सांगितलेलं त्याला. मला तो बोलला की मैं आपको पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा, पण तो सरच गायब झाला कुठेतरी.
क्लासेस तर होत होते का वेळेवर?
क्लास वेळेवरती होत होते, पण कधी कधी सुट्टी, टीचर्स चेंज होत ते आणि GK GS तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाम मध्ये, असं शिकवत होते आणि 5 महिने वेस्ट केलेत सर माझे.
काल तुम्हाला काय म्हणलं होतं पैसे देण्याबाबत वगैरे, तुम्हाला आविरावी केली?
हा, मी माझ्या दीदीला घेऊन आली होती. तर माझ्या दीदीसमोर माझी दीदी काय बोलली की ठीक आहे, 50% रिफंड तो देईल असं बोलला. माझी दीदी बोलली ठीक आहे चालेल. पण तो काय नंतर बोलला की मी बोलली की मैं क्यों लूँ 50% रिफंड, आपने मुझे नोट्स भी नहीं दिए, कुछ भी नहीं दिए, तो फिर मैं नहीं लूंगी, मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है. तो बोलतोय की जाओ, जो करना है कर लो, 1 रुपया नहीं दूंगा, असा तो बोलला सर मला.
फेब्रुवारीमध्ये इथे आलो क्लासेसला, 5 महिने झाले. इथे जेव्हा मी आलो तेव्हा प्रजापती म्हणून सर होते. त्यांनी एवढे प्रॉमिसेस केलेत ना, म्हणजे 100 दीड दीड तास आमची काउन्सिलिंग केली. दर वीकला कोणतरी सिलेक्टेड ऑफिसर आहे तो येईल शिकवेल. पण 5 महिन्यात फक्त यांनी दोघं जण आणले. एक्झाम घेऊ, दर वीकला एक्झाम चालेल, यातलं काहीच झालं नाही. आम्ही विचार केला की आपण इथे शिकायला आलोय, मोठा मुद्दा नाही घ्यायचा. त्याच्यामुळे आम्ही पर्सनल लेवलला कोण इंडिव्हिज्युअली जाऊन समजत होतो, तर ते लोक याच्यावर दमदाटी करत होते की आमच्या हिशोबाने चालेल, तुला करायचं आहे ते कर. मग जेव्हा आम्ही ग्रुप मिळून बोललो तर त्यांनी त्या प्रजापती सराला इथून बाहेरच काढला. वाशीला तो लेक्चर घेतोय. आम्ही जेव्हा मेसेज केले की 2-3 आठवडे लेक्चर का नाही होते, तर तो म्हणतो मी गावाला आहे, एमर्जन्सी इश्यू झालाय. आम्हाला 2-3 दिवसांनी त्यांचं गुगलला अपडेट मिळतंय, लोक गोवा फिरतायत. तिथे अजून चीड आली. माझ्याबरोबरच्या 3 जणांनी 3-4 दिवसापूर्वी एक्झाम दिली. त्यावेळी आम्हाला खरं तर कळलं की शिकवलेल्यातलं काहीच एक्झाममध्ये येत नाही, निव्वळ खोटेपणा चाललाय. ॲपचं लॉग इन देऊ, हे देऊ, त्यातलं काहीच झालं नाही. आणि मग शेवटी काहीच होणार नाही, आम्ही पण इथे शिकायला आलोय, म्हणून आम्ही आज या सगळ्यांची मदत घेऊन इथे एकत्रपणे आलेलो आहे. मनसे ऑफिसला गेलो, मनसेच्या अधिकाऱ्यांना कॉल केले, ते एका फोनवरती आमच्या इथे आले. काल आम्ही सांगितलं, त्यांनी पहिले बोलले की तुमच्या पॅरेंट्सची आम्हाला सहमती हवी आहे, जेणेकरून आम्हाला पण कळेल की हा तुमचे पॅरेंट्सही या गोष्टीला सहमत आहेत. मग आम्ही आज पॅरेंट्सला बोलवलं आणि पॅरेंट्ससोबत आज जे काय आलं ते उघडकीस आलं की ती व्यक्ती खोट्या नावावरती आम्हाला दमदाटी करत होती, पोरींना अक्षरशः हडतुडची भाषा वापरत होती.
हम लोग से वो कभी भी प्रॉपर बात नहीं की है. हम जब भी उनको कंप्लेन करने के लिए गए हैं, वो हमें डायरेक्ट बोलते हैं कि भाई हम तुमको फैकल्टी चेंज करके देंगे, लेकिन कभी भी फैकल्टी हमारी चेंज नहीं हुई है. और हमें हमेशा झूठा ही दिलासा दिलाया गया है कि आपका सिलेक्शन होगा, आप पढ़ने में अच्छे हो. हम जितने पढ़ने में अच्छे थे, अब तो और कुछ भी नहीं आता है हमें पढ़ने के लिए. ये ऐसे क्लास है, फ्रॉड करते हैं. फीस हमारा अलग अलग लिया है, किसी से 30 लिया है, किसी से 50 लिया है, ऐसे ये लोग झूठ बोलते हैं. और यहाँ पर इनको बात करने की तमीज़ नहीं है. इनसे बात करने जाओ, कंप्लेन करने जाओ, ये हमसे उल्टा बात करते हैं. एज अ लेडीज बहुत ही उल्टा बात की.
तुम्ही पाहू शकता का इथे सिद्धार्थ लॉजिक नावाचे एक क्लासेस चालतात. इथे तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी गायडन्स दिलं जातं. अशा पद्धतीच्या एक क्लासेस इथे चालल्या जातात.
हा जो क्लासेस चालवणारा सिद्धार्थ चंदेल म्हणून जो माणूस आहे, हा दिल्ली बेस्ड माणूस आहे. हा दिल्लीचा महाठग माणूस इथे येऊन सांगतो का मी GST officer आहे आणि स्वतःच्या वर्दीवर त्याने बॅनर लावलाय. तिथे वर्दीचा बॅनर लावून त्याने सगळ्यांना फ्रॉड केलं. सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत त्याने फ्रॉड केलेला आहे. तिथे तुम्ही पाहू शकता, लाखो रुपयांची इथे लोकांचा, विद्यार्थ्यांचा फ्रॉड केलेला आहे. जेव्हा आम्ही त्याला विचारलं, बाबा तू कोण आहेस, तर त्याने आम्हाला न्हावाशेवामध्ये मी कामाला आहे असं सांगतोय आणि हा त्याचा डुप्लिकेट ID आम्हाला इथे दिलाय त्याने. म्हणजे असे बोगस अधिकारी इथे येतात आणि बोगस अधिकारी क्लासेस चालतात, आमच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतात, त्यांच्या त्यांच्या बहुमूल्य अशा वेळेशी खेळतात, त्यांच्या पैशांशी खेळतात. अशा या दिल्ली बेस असणाऱ्या ठगांशी आम्ही त्यांचा त्यांचा आम्ही पुरेपूर समाचार घेतलेला आणि त्यांना जो यथोचित सन्मान करायचा तो आम्ही केलाय आणि विद्यार्थ्यांचे जे अडकलेले पैसे आहेत ते देखील आम्ही त्यांना देण्यास भाग पाडलेले आहेत. याच्या पुढची कारवाई ह्या अशा ठगांना पोलिसांच्या हवाले आम्ही आता करणार आहोत. पैसे मिळू द्या, विद्यार्थ्यांचे पैसे मिळाले की ह्या ठगाला आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला जमा करणार आहोत.
एक 25 एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार केली. आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केली असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं. जेव्हा ते सर म्हणतात GST इन्स्पेक्टर आहेत चांडल म्हणून काहीतरी, ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड ID नाहीये. प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही, त्यांनी ते केलेलं आहे आणि बॅनरवर लावले आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. माझ्या मते यांची एक ब्रँच वाशीला आहे, तिथे पण आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येत्या 1-2 दिवसात. यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे, ते आमच्या पद्धतीने विनंती आहे, पण ते पैसे देत आहेत. काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लावून पैसे काढू. आणि
कशा पद्धतीने ते हे करत होते मुलांशी?
ते विद्यार्थ्यांची खूप आरेरावीने बोलायचे, शिवीगाळ करायचे. विद्यार्थिनी आहेत, लहान लहान मुली आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना आरेरावीने शिवीगाळ करून त्यांच्याशी वाच्यता करायची.
शिक्षणाचा दर्जा कसा होता?
शिक्षणाचा दर्जा त्यांनी फक्त एकच चालू ठेवलं की एकच विद्यार्थी म्हणजे एकच लेक्चरर 2-2 महिन्यानंतर बदली करायचे आणि तो लेक्चरर येऊन फक्त बेसिक शिकवायचा. त्यामुळे इथे शिक्षणाचा दर्जा काहीच नाहीये, हे सगळं बोगस आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.